आपलं स्वागत आहे. आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव शहरातील. उस्मानाबाद धाराशिव शहरातील खाजानगर भागातील परिसरात आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री दहा ते अकरा वाजेच्या दरम्यान एका युवकाचा चाकू भोसकून खून घडल्याचा प्रकार समोर येत आहे. या युवकाला वेळीच जिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते. पोलीसही वेळीच घटनास्थळी दाखल झाले होते, परंतु या युवकास डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे व हा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. परंतु अद्याप हा खून कोणत्या कारणामुळे झाला हे अद्याप अस्पष्ट आहे. हे आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचू की हा खून कोणत्या कारणामुळे झाला. तोपर्यंत पाहत राहा आमच्या चॅनलला व अद्याप आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व या बातमीला शेअर करण्यास विसरू नका. Satark24tas24Batmya bureau, मी altafshaikh, Osmanabad, Dharashiv.